तुमच्या याच एकूण सगळ्याच संवादाचा एक धागा पकडून की जी आगळीक आहे ती पाकिस्तान करतं आणि भारत कधीच याला पहिलं पाऊल उचलत नाही, देतं ते फक्त प्रत्युत्तर देतं.
आणि त्यात
ही जी भूमिका आहे भारताची, तर याची आंतरराष्ट्रीय पातळीवरती ती किती महत्त्वाची ठरणारी आहे? भारतीय लष्कराची जी प्रमाणबद्ध म्हणजे प्रपोर्शनेट रिस्पॉन्स ही संकल्पना नेमकी काय आहे?
भारतीय सैन्याची आम्हाला जे शिकवलं जातं आणि मी त्या पूर्ण मिलिटरी ऑपरेशनमध्ये मी काम केलेलं आहे स्वतः, की आम्ही कुणाच्या वाटेवर जाणार नाही, पण जर कुणी आमच्या वाटेवर ते आलं तर मग आम्ही त्याचे पाय कापू. याचा अर्थ आपण मराठीमध्ये लावूत लावूत म्हणजे लावतो आपण.
हम्म.
आणि सैन्याने आपल्याला माहीत आहे की आज भारतीय सैन्य पूर्ण विश्वामध्ये तेरा राष्ट्रांमध्ये काम करत आहे. भारतीय पीस किपिंग फोर्स ज्याला आपण म्हणतो, इंडियन पीस किपिंग फोर्स, आपण तिथे युद्ध जिथे चाललं आहे तिथे आपण मध्यस्थ करतोय आणि आपल्यावर ते पाकिस्ताननी युद्ध थोपलेलं आहे.
हम्म.
आपण आता कुणाला विचारणार नाही की मी काय करणार आहे.
बरोबर.
आम्हाला जे भारताच्या हिताला सुरक्षित ठेवण्याकरता आणि भारतीय जनतेला सुरक्षित ठेवण्याकरता जे आम्हाला वाटेल आम्ही ते करू. आम्ही कुणाला विचारणार नाही आहे, आम्हाला कुणाला विचारायची परिस्थिती नाही आहे. कारण की बिन विचारता, जसं म्हटलं तुम्हाला की एकोणसाठ राष्ट्रांनी भारताचं समर्थन केलेलं आहे की तुम्ही जे करताय ते ठीक करताय, आम्ही तुम्हाला समर्थन देतोय.
हम्म.
आपण कुणाची हात मागून सहायता मागत नाही आहे की तुम्ही आम्हाला शस्त्र द्या, तुम्ही आम्हाला टेक्नॉलॉजी द्या, तुम्ही आम्हाला पैसा द्या, असं काही आपण कुणाला विचारत नाही आहे. आपल्याकडे सगळं काही आहे आणि आपण त्या शक्तीच्या आधारावर ते पाकिस्तानला आपण प्रत्युत्तर देत आहे.
सर, आता परराष्ट्र